श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात सगळे? मी आशा करते तुम्ही स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर झालेली आहे आपल्या दिवसाला सुरुवात. तर आज आहे ना बऱ्याच प्रकारचे ब्लाऊज कटिंग करायची होती मला आणि साड्यांना फॉलोही लावायचे होते, पण एक साडी मात्र मला अर्जंट द्यायची होती. आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 10:30. लाडू क्लासवरनं आलेले आहे, तिचं तिचं ती अभ्यास करत होती आणि माझेही बाकीचे कामं वगैरे करून झालेले आहेत. तर सकाळी मी आज लवकर मशीनवरती बसणार होते, कारण उद्या गुरुपौर्णिमा आहे, तर त्यासाठी मला ही अर्जंट साडी द्यायची होती त्या ताईला. ही साडी त्यांनी बरेच दिवस झाले माझ्याकडे टाकली होती, पण ती साडी सगळ्यांचं शिवून दिलं मी, पण या साडीचं मला अजिबात लक्ष नाही, कारण मी सगळे जे एक्स्ट्राचे जे कपडे असतात ते वरती ठेवत नाही, म्हणजे ठेवून दिलेले असतात आणि माझ्या लक्षातच नाही की ही साडी आहे माझ्याकडं. त्या ताईंचा अचानक मला सकाळी कॉल आला आणि सांगितलं की ताई उद्या गुरुपौर्णिमा आहे, साडीचा कलर पिवळा आहे आणि मला ती साडी पाहिजे आहे. मी त्यावरती ब्लाऊज तर शिवलेलं होतं, तर त्यालाही हुकं वगैरे लावायचं राहिलं आहेत. बघा मी या अगोदर व्हिडिओ टाकलेला आहे त्या ब्लाऊजचा, पण काय म्हणतो ना ते असंच होतं. एखाद्या गोष्ट जर आपल्याला वाटलं ना बाबा ही स्लो आहे, ही जरा थोडी शांत आहे किंवा हे आपल्याला थोडंसं लेट द्यायचं आहे, माझ्याकडनं तर असंच होतं, मग ते माझ्या लक्षातच राहत नाही, ते विसरून जाते मी. आणि आज ते शोधाशोध करत होते, नेमकं साडी ठेवली कुठं हे सापडेना. बरं साडी सापडली कशी तरी, परत ब्लाऊज आणि व्यवस्थित ठेवलेली होती, असं काही नाही की मी इकडे तिकडे टाकली होती, पण मनाची म्हणतो ना एक घालमेल असते की बाबा मी ठेवलं कुठं हे सापडेना. तर ही बॅग आहे, या बॅगमध्ये जे माझे शिवायचे कपडे असतात ते ठेवले आहेत, कारण इकडं तिकडे ठेवले की मग ते सैरवैर होतात, मग वेळेला सापडत नाहीत. आणि घाई गडबड असली की मुद्दाम तशा गोष्टी घडतात. माझ्यासोबत तर खूप म्हणजे काय खूप गोष्टी घडतात अशा. मी ठेवलेलं असतं व्यवस्थित, पण ते मग मलाच वाटतं की मी कुठं ठेवलं आहे, काय ठेवलं आहे, मला सापडत काय नाही आहे. तर तो प्रकार माझ्यासोबत तर खूपच घडतो. आणि साडी आहे ना कमीत कमी 1 महिना झाला असेल माझ्याकडं आहे, आणि त्या ताईंनी आज डायरेक्ट माझ्या लक्षातही नाही की साडी आहे माझ्याकडं. तर ब्लाऊज मात्र झाला होता शिवायचा, पण हुकं राहिली होती लावायचा. मग आज मात्र मनावरती घेतलं, म्हणलं बाकीच्यांचं आहे भरपूर काम, पण म्हणलं ते थोडंसं साईडला ठेवूया आणि अगोदर ह्या साडीला फॉल लावून देऊया. म्हणजे कसंही एकदा साडी गेली ना माझ्या मागचं टेन्शन जाईल. आणि कशी तरी ही साडी जर ब्लाऊज तर कारण शिवून झालं आहे माझं, ब्लाऊजचा काही प्रॉब्लेम नाही, हुक लावायचे आहेत फक्त. आणि मला या साडीचा कलर खरंच खूप छान वाटला होता, छानच आहे साडी तशी, दिसायलाही छान आहे आणि असे सूत पण एकदम भारी होतं. तर असे कामं आहेत आपले, ज्या कामामध्ये आपला आनंदही भेटतो आणि सगळंच भेटतं. आणि मग नंतर सापडल्याचे सापडल्या माझ्या डोक्यात आलं की चला म्हणलं याचं पहिलं आहे ना कोस भरपूर होता या साडीला, पदराकडूनही होता आणि नुसत्या पदराकडून आहे की नाही काय माहीत नाही, पण इकडनं मात्र भरपूर होता. मी इकडनं कट करून घेतला अगोदर. कोस जेवढा असतो तेवढा आपल्याला काढून घ्यायचा असतो, मग कोस घातला ना की ती वेगळीच साडी दिसते, बरोबर वाटत नाही. त्यामुळे जेवढा कोस आहे तेवढा आपण काढून कट करून घ्यायचा. आणि इकडनं आहे पण जेवढा पदराकडनं होता तेवढा नाही, इकडनं थोडासा कमी आहे पण आहे थोडासा, तोही मी काढून घेणार आहे. आणि कोस काढला ना की मग आपल्याला फॉल लावताना किंवा पिको करतानाही मग काही प्रॉब्लेम येत नाही, आपला एकदम व्यवस्थित छान होते. त्यामुळे अगोदर चेक करून घ्यायचं आहे आपल्याला साडीला कोस आहे का. तर कोस असेल तर नक्कीच कट करून घ्यायची, जेवढा कोस आहे तेवढा, जोपर्यंत लेवलमध्ये येत नाही ते. तर एक टार्गेट पूर्ण झालं, साडी कट केली, हे झालं. पण साडीचा फॉल तर मी धुवून ठेवलेला होता, तेव्हाच घडी घालून ठेवला होता. पण म्हणलं चला फॉलची आठवण येईपर्यंत हे ब्लाऊज आहे, हेही मला आजच अर्जंट द्यायचं होतं, तर ह्याची कटिंग करून घेऊया. तर ह्या ब्लाऊजचं काय होतं ना, मी अंगावरती माप घेतलं होतं त्या ताईंना, हे ब्लाऊज खूप म्हणजे खूप छोटं पडत होतं. मग पण तरी त्यांना मी बोलले की राहू द्या माझ्याकडं, असंच पाहिजे ना अंगावरती जरी माप घेतलं तरी, तर त्या हिशोबाने घेतलं होतं. तर तेच बघत होते मी लावून, अंगावरती माप घेतलं आहे त्याचं आणि ह्याच्यात काय फरक आहे. तर ह्याच्यात आणि त्याच्यात जमीन आसमानचा फरक होता, कारण ह्या ब्लाऊजचं सगळंच कमी आहे, उंची कमी आहे, रुंदी कमी आहे, सगळ्याच गोष्टी कमी आहेत. आणि हेही अस्तर आहे पोपटी कलरचं, हेही यामधलंही मला अर्जंट द्यायचं आहे, ह्याचीही कटिंग घेऊ. अस्तरची कटिंग करून घेतली नाही की कसं मग बरं पडतं मेन फॅब्रिकवरती कट करून घ्यायला. तर ह्याची मात्र कटिंग करून झालेली आहे. आता ते थोडंसं साईडला सारून ठेवलं. म्हणतो ना कामात काम कामात काम, मध्येच आईचा कॉल झाला. आईला बोलत बोलत आईला तेच सांगत होते की आज थोडीशी बिझी आहे, म्हणलं मी सकाळी आत्ता तुला फोन करत आहे, आता तुला फोन 4-5 वाजताच लावेल मी, कारण आज भरपूर काम आहेत. म्हणलं मला 3 ब्लाऊज शिवायचे आहेत, 2 साड्यांना फॉल लावायचा आहे. तर इथे मी साडी उलटी सोयीची बघत होते, कारण ह्या गोष्टी आपल्याला करायलाच लागतात, उलटं सोयीचं कसं आहे काय आहे. नंतर मग जर आपण चेक केलं आणि जर उलटा फॉल लागला तर मग ते परत आपल्याला डबल काम होतं, आपलं ते उकलायला लागतं आणि मग बरेच प्रॉब्लेम येतात. कुठलंही काम मग सुरुवातीलाच करतानाच आधीच प्रत्येक काम करताना चेक करून घ्यायचं आहे, आपण तपासायचं आहे ते व्यवस्थित करत आहोत का, हे लक्षात राहू द्यायचं आहे. आणि फॉल मी मात्र धुवूनच लावते, तर हा धुवून ठेवलेला होता मी अगोदरच, इस्त्री वगैरे करून ठेवला होता. तुम्ही कसा लावता हे तुमच्यावरती आहे. तुम्ही धुवून जर लावला तर माझं तर मत आहे की धुवून जर लावला ना तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही नंतर. आणि जर आपण नाही धुवून लावला तर मग ते नंतर प्रॉब्लेम येतो, कमी पडण्याची शक्यता म्हणा किंवा ती फॉल आकसण्याची शक्यता म्हणा. तर त्यामुळे मी तर असंच लावत असते, पण काही जणी नाहीत लावत धुवून. का लावत नाहीत हे त्यांना कारण माहिती, पण मला तर वाटतं धुवून लावला पाहिजे. धुवून म्हणजे काय साबण निरमा लावून धुवायचा नाही येतो, आपल्याला फक्त पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि वाळू घालायचा आहे पिळून. आणि थोडासा चुरमुळा होतो, गोळा होतो, तर ऑफकोर्स आपल्याला त्याला इस्त्री करायलाच लागणार आहे. तर पाहू शकता फॉल लावण्याची एकदम साधी आणि सिंपल ट्रिक सांगत आहे तुम्हाला. सुरुवातीला साडी आपल्याला 9 किंवा 10 इंच किंवा 8 इंच एवढी सोडून द्यायची आहे टेपनं माप घेऊन. आता मला सवय लागली आहे तर मी काय माप वगैरे घेत नाही, पण तरीही दाखवते तुम्हाला नंतर माप घेऊन. आणि आपल्याकडे सेफ्टी पिना म्हणा किंवा ज्या टाचन पिना भेटतात बघा स्टिचिंगच्या, त्या पिना असं आपला लावून घ्यायचे आहेत. यांना काय होतं ना, आपला अजिबात मशीनवरती बसलं ना आपण 5 ते 10 मिनटामध्ये टीप मारून होते, आपले फॉल लावून होते. म्हणजे ॲडजस्ट करण्याची अजिबात गरज लागत नाही. इथं जर आपण असंच ॲडजस्ट करून घेतलं तर. किंवा काय काय जणींचं कसं असतं की ताई आम्हाला शिलाई मारून नाही पाहिजे किंवा पिकोप नाही पाहिजे, एक एक म्हणजे कुठूनच त्यांना पिको नुसतं पाहिजे, ते दोन्ही साईडनं त्यांना हातशिलाई पाहिजे असेल तर ज्या दोन्ही साईडलाचा हातशिलाई जास्त करायची असेल तुम्हाला, टीप नसेल मारायची तर त्याची शिलाई जास्त असते. तर तेच प्रकार करायचा आहे. टीप मारायची असेल तर कमी घ्यायची आणि जर दोन्हीकडनंही हातशिलाई पाहिजे असेल, कारण हातशिलाईला खूप खूप वेळ लागतो. जर आपलं अर्ध्या तासामध्ये काम होणार असेल तर त्या ठिकाणी 1 तास लागतो आपल्याला, तर त्या 1 तासाचे आपल्याला पैसे घ्यायलाच लागतात, कारण आपलं वेळ देतो आहे आपण, आपलं कामही तसंच पाहिजे. तर त्यामुळे जास्त पैसे मी तर घेत असते, मग तुम्ही कसे घेता काय घेता हे काय मला माहीत नाही, पण घ्यायचेच आहेत आपल्याला, कारण आपण मेहनतही तशीच करतो. कारण सिलाई काम करणं जरी समोरच्याला वाटलं की बाबा हे सोपं आहे, पण नाही, यांनाही पाठीचा असा पुकणा वाजतो तुम्हाला, पाठीचा, डोक्याचा, सगळं म्हणजे डोक्याचं काम आहे हे, पाठीचं काम आहे, बसायला लागतं आपल्याला. तर आपल्या मेहनतीचे पैसे आपल्याला अजिबात सोडायचे नाहीत. तर पाहू शकता मी अशा सगळीकडनं टाचण लावून घेतलेल्या आहेत. यांना काय होईल, आता आपण मशीनवरती बसलं ना की अजिबात हलणार वगैरे नाही आणि आपल्याला तिथं मग आपला जास्त वेळ द्यायची गरज नाही, ॲडजस्ट करण्याची अजिबात गरज नाही. तर लावून झालेला आहे आपला फॉल, लावून म्हणजे टीप मारण्यासाठी लावून झालेला आहे. तर आता इकडं तर चला आता इथलं काम झालेलं आहे, पण मशीनचं राहिलेलं आहे. आता टीप मला मारून घ्यायची आहे आणि नंतर ब्लाऊज शिवून घ्यायचे आहेत. व्हिडिओ मात्र खूप मोठा होत आहे, तर मी इथंच आता व्हिडिओ थांबवत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे.